ते बोलले होते ना, माझा आवाका काढला होता, तुझी लायकी किती, तुझा आवाका किती, तुझं काय कुठे, तू बोलतोस कोणाबरोबर, एवढी घमंड होती ना. मग आता एवढं तडफडतोय कशासाठी?
कोण विजय शिवतारे, त्याची लायकी काय असं विचारणारे अजित पवार आता का घाबरलेत? माझी लायकी काय आणि अवाका किती हे अजित पवारांना दाखवणारच असा ठाम पवित्रा शिंदे गटाचे नेते आणि माजी मंत्री विजय शिवतारे यांनी घेतलाय. बारामतीच्या उमेदवारीवरून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतल्यानंतर शिवतारे यांनी हे वक्तव्य केलंय. विजय शिवतारे यांनी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात स्वतःची उमेदवारी जाहीर केली आहे. मी मुख्यमंत्र्यांना कल्पना दिली आहे, मी नसलो तरी अजित पवार निवडून येत नाहीत, असा दावा शिवसेनेचे नेते आणि माजी मंत्री विजय शिवतारे यांनी केलाय. तसंच अजित पवार किंवा त्यांच्या पत्नी सुनेत्रा पवार यांच्या विरोधात उभा राहण्याचा पवित्रा शिवतारेंनी घेतलाय.
मला ते बोलले होते, आपल्याला आठवत असेल, अरे विजय शिवतारे तुझा आवाका किती, तू बोलतोयस कोणाबद्दल, तू करतोयस काय, तुला बघतोस, हे बोललं. माझा आवाका किती, त्याला आवाका माहीत पडेल ना. आता कशाला एवढं हे करतोय, धमकी का देतोय महायुतीच्या इतर लोकांना की बाबा मी सगळीकडे सीटा उभा करेल आणि काय करेल, ह्या धमक्या का देतोय अजित पवार? मग माझा आवाका किती हे बोललेले अजित पवार आहेत, अख्ख्या महाराष्ट्राने ऐकलेलं आहे.
पण यामुळे महायुती
आता माझा आवाका काहीच नाही, मी छोटा माणूस आहे, एवढा घाबरतो कशाला?
नाही, एक एक जी टीका त्यांनी केली आहे ती म्हणजे तुमचं जे काही सांगणं आहे ते तुम्ही तुमच्या पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना सांगावं असं सुद्धा अजितदादा म्हणतायत.
बापू, तुम्ही म्हणताय की तुम्ही जनतेमध्ये.
महाराष्ट्राच्या समोर अजितदादा बोलले होते, मलाही महाराष्ट्राच्या समोरच बोलावं लागेल जनतेच्या. ते बोलले होते ना, माझा आवाका काढला होता, तुझी लायकी किती, तुझा आवाका किती, तुझं काय कुठे, तू बोलतोस कोणाबरोबर, एवढी घमंड होती ना. मग आता एवढं तडफडतोय कशासाठी एवढा? हा.
Bureau report, Maharashtra news 24.